झालेली संविधानाच्या प्रतिकृतीची जी मोडतोड झाली, जी नासधूस झाली, त्या देशद्रोह्यानं जे काही गुन्हा तिने केलेला आहे त्याला खऱ्या अर्थानं वेडं म्हणता कामा नये, त्याला माथे फिरवून म्हणता कामा नये, जाणून बुजून केलेलं हे कृत्य आहे. जेव्हा जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान बुद्ध यांच्या पुतळ्याची विटंबना होते तर सोयीस्करपणे त्याला वेडसं ठरवलं जातं. तो वेडा नसून जाणून बुजून केलेलं ते कृत्य आहे आणि तो न्याय मागण्यासाठी आमचा कार्यकर्ता सूर्यवंशी हा रोडवर उतरला असता पोलिसांनी त्याला जीव जाईपर्यंत मारलेला आहे आणि त्याला मारल्यानंतर खऱ्या अर्थानं न्यायालयीन कोठडी व्हायला पाहिजे होते, न्यायालयीन कोठडीतून त्याला ताबडतोब दवाखान्यात न्यायला पाहिजे होतं, परंतु तसं न होता त्याला पोलीस लोकांमध्ये पोलीस रिमांडवर पाठवण्यात आलं आणि पोलीस रिमांडवरून ती न्यायालयामध्ये पाठवलं आलं. न्यायालयामधून मग त्याची दवाखान्यामध्ये न्यायच्या ऐवजी त्याची कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे. आणि म्हणून जे कोणी या खुनाला जबाबदार असतील त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा झाला पाहिजे आणि याच्या पाठीमागचे जे सूत्रधार आहेत त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीनं मागणी करत आहोत.
और हम यहाँ थोड़ी बहुत शहर में कोई तनाव बढ़े ना, शहर के लोगों में कुछ घबराहट नहीं होना चाहिए. शहर के लोगों में, बाल बच्चों में, स्कूलों के बच्चों में या कर्मचारियों में, जो भी लोग हैं शहर के नागरिक है, उनमें कोई गैरसमझ नहीं होना चाहिए. इसलिए हमने वो आज का प्रोग्राम करे और वो खत्म करे.
प्रोटेस्ट करताय.
आज जो सर्वपक्षीय कार्यक्रम आंदोलनाचा निषेध व्यक्त करण्याचा कार्यक्रम आंदोलन सर्व महाराष्ट्र बंद जो महाराष्ट्रभर बंद आहे, या अनुषंगाने आज क्रांती चौक या ठिकाणी क्रांतीच्या भूमीमध्ये सर्व आंबेडकर अनुयायांकडनं भीम सैनिकांना औरंगाबाद शहर संभाजीनगर शहर बंदचं पूर्ण आवाहन पुकारलं, व्यापाऱ्यांनी त्या सहकार्य केलं. प्रमुख मागण्या जर आम्ही या सदरील बघितल्या तर पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन एकूण सर्व प्रकारची न्यायालयीन चौकशी करावी अशी त्यात आमच्या मागणी आहे. कलम एकशे शहात्तर ऑब्लिक एक ए सी आर सी प्रकरणी चौकशी करावी. न्यायालयीन चौकशी सेवानिवृत्ती अधिकाऱ्याकडनं न करता सिटिंग न्यायाधीशामार्फत करावी. पोलीस निरीक्षक, मी नैतिक जबाबदारी पुन्हा पुन्हा सांगतो, पोलीस निरीक्षक अशोक गोरबाड सह इतर पोलीस अधिकाऱ्यावर कलम बावीस अन्वये अल्ट्रासिटी अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तीन ऑब्लिक एक तीन ऑब्लिक दोन प्रमाणे गुन्हे दाखल करावे. सोबत मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करावा. पोलीस परभणी शहरात
त्याच्यामध्ये दुसरं पण असं आहे, एक मिनिट थांबा. तरुण आता रस्त्यावर उतरत आहे, त्यांचे बहुतांशी शिक्षण घेणार आहे, त्यांची मागणी तीव्र आहे, त्यांच्या भावना तीव्र आहे, मात्र अशा परिस्थितीत त्यांनी काय कसं हे केलं पाहिजे?
खरंच एकदम मी मनापासून एक सांगू इच्छितो की गेल्या अनेक वर्षापासून आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारे अनेक पिढ्या, नामांतर चळवळी असेल, खैरलांजी प्रकरण असेल, मुंबईचं रमाईचा पुतळ्याचा विषय असेल, या प्रकरणात अनेकावर गुन्हे दाखल झाले. आजही ते गुन्हे पुन्हा वापस घेण्यात आलेले नाही. शासन स्तरावर वापस घेण्याचं त्यांनी सांगितलं, परंतु आतापर्यंत कुठल्याही प्रकारचे गुन्हे दाखल मागे घेतलेले नाही.
त्यानंतर भीमा कोरेगाव दोन हजार अठराची मोठी दंगलमध्ये अनेक नऊ तरुण गुन्हे दाखल घडले. बाबासाहेबांनी आपल्या हातामध्ये पुस्तक दिलं होतं, पण पुस्तकाऐवजी आपण आज दगड उचलून लोक दगड मारण्याचं काम करतो आणि माझ्यासारख्या नऊ तरुणावर अनेक कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल होतात. याच्यामध्ये स्वतः एमपीएससी, युपीएससी, पोलीस भरती, पोलीस प्रशिक्षण करणारे, एमबीबीएस करणारे कार्य विद्यार्थ्यांना नुकसान होतं. आणि माझा नऊ तरुणांना खरंच संदेश असेल की बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिलं तर न्याय संविधानिक प्रमाणे संविधानाच्या न्यायाप्रमाणे आपण संविधानिक आंदोलन करावे व दगड उचलण्याचा व कुठे आपल्यावर गुन्हे दाखल होईल व स्वतःचं करिअर आयुष्य उद्ध्वस्त होईल. कारण की याच्यापुढे परिवार परपंच सर्वांचा विचार करून प्रत्येक आंदोलन करावं, प्रत्येक समाजासाठी झटावं, समाजाचं देणं आहे, परंतु पुस्तक देण्याला आपण दगड घेत आहोत याची जाणीव करून तरुणांनी शांततेने शांततेने पूर्णपणे पार पाडावं असं मला नऊ तरुणांना माझं जयकिशन कांबळे, रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख.
परभणीला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान या भारताला दिलेलं आहे त्या संविधानाचा अपमान झाला, त्या प्रतिकृतीची विटंबना झाली आणि त्याचे पडसाद म्हणून आंबेडकरी समुदायाने तिथे जे आंदोलन केलं त्याच्यामध्ये ठीक आहे, आम्ही ही गोष्ट मान्य करतो की काही ठिकाणी कायदा हातात घेण्यात आला तर त्या त्या कायद्याला त्याच्यावरती कारवाई करण्याचं त्यांना सर्व अधिकार आहेत, परंतु ते कारवाई करण्याची एक पद्धत असते. त्या पोलीस जो आहे, जो अशोक जो त्याने त्या आमचा जो भीम सैनिक आहे त्याला इतकं मारलेलं आहे की त्याचा त्याच्यामध्ये जीव गेलेला आहे. त्याच्यावरती तीनशे दोन ची कारवाई झाली पाहिजे, त्याच्यावर अठराशे चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि त्या ठिकाणी मी एस पी साहेबाला बोललो तर एस पी साहेबाचं म्हणणं आहे की कोर्टाच्या म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालेला आहे, परंतु तिथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे की पीसीआरच्या दरम्यान मृत्यू झालेला आहे. तर याच्यामध्ये काय तफावत आहे? माझ्याकडे ती रेकॉर्डिंग आहे एस पी ची, मग ते काही लपवतात का? याबद्दल पुढे आम्ही ते न्यायालयीन चौकशी करू आणि आम्ही आमच्या भीमसैनिकाला न्याय मिळवून घेऊ. परंतु देवेंद्र फडणवीसला माझं हे सांगणं आहे की हा तुमचा दुसरी वेळ आहे. पहिल्या वेळेस तुम्ही भीमा कोरेगावला सुद्धा तुम्ही कोम्बिंग करून आमच्या मुलांचे जीवन उद्ध्वस्त केलेलं आहे. आजही या आंदोलनाच्या दरम्यान आमचा मुलगा मृत्युमुखी पडलेला आहे, त्याचं कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त केलेलं आहे. तर हा आंबेडकरी समाज तुम्हाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर खुर्चीवर बसलेला असाल तर तुम्ही सगळ्यांना न्यायाची भूमिका द्या. कुणासोबत तुम्ही जातीभेद किंवा कुणासोबत तुम्ही द्वेष तुम्ही तिथे व्यक्त करू नका किंवा द्वेषपूर्ण तुमची कारवाई करू नका. कारण ठीक आहे, तुम्ही कुठल्या समुदायातून आलेला आहात, तुम्ही कुणाचं तुम्ही काम करताय आम्हाला माहिती आहे, परंतु तुम्ही या भारताचे, या महाराष्ट्राचे तुम्ही नागरिक आहात, तुम्ही प्रतिनिधी आहात, तर तुम्ही संविधानाच्या नुसार काम करा. कुणावरती जातीय आकस उगवण्याचं तुम्ही काम करू नका. तर सगळ्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही या खुर्चीवर बसलेला आहात, त्या पद्धतीने सगळ्यांना न्याय देण्याची भूमिका ठेवा. जर तुम्ही असेच आमच्या भीमसैनिकांवरती गुन्हे दाखल करत राहिले, त्यांचे जीव घेत राहिले, तर एक दिवस तुमचं राजकारण संपून जाईल. यातून मला हा इशारा द्यायचा आहे. धन्यवाद. जय भीम.
नाव सांगा ना.
डॉक्टर दीपक खिल्लारे.
हिंदी में होना क्या? हिंदी का मराठी?
परभणी के अंदर जो संविधान का प्रियम्बल है, उसकी समाज की स्थिति खराब करने वाले जो कोई समाज कंटक थे, उन्होंने उस प्रियम्बल की तोड़फोड़ की। उसका निषेध व्यक्त करने के लिए आंबेडकरी समुदाय के कार्यकर्ते रास्ते पर आए और उन्होंने लोकशाही पद्धति से उस एक वहां पे बड़ा आंदोलन खड़ा किया। पर उसके अंदर पुलिसों ने कोम्बिंग ऑपरेशन करके हमारे सत्ताईस लोगों के ऊपर उसके अंदर सीवियर गुने उन्होंने दाखिल किए। उस कस्टडियल कस्टडी में उन्होंने जो हमारा बंदा था सोमनाथ सूर्यवंशी आंबेडकरी भीम सैनिक, उसको बहुत ही बेरहमी से उसको मारे, उसके अंदर उसकी कस्टडियल डेथ हो गई। तो पीआई अशोक घोरबांड के ऊपर तीन सौ दो के तहत गुना दाखिल होना चाहिए। जो भीम सैनिकों के ऊपर राज्य सरकार ने गुने दाखिल किए वो सबको पीछे लेना चाहिए और ये पूरा जो मैटर है इसकी एसआईटी के मार्फत इन्होंने चौकसी करना चाहिए। अगर ये नहीं होता है तो आंबेडकरी चळवळ के ओर से आंबेडकर इस महाराष्ट्र के अंदर ये बड़ा आंदोलन खड़ा किया जाएगा।
पोलीस हाय हाय, परभणी पोलीस हाय हाय, करायचं काय, करायचं काय, चाकू लेके, तलवार लेके, डंडा लेके, चप्पल लेके, डंडा लेके, जातिवाद पे, पूंजीवाद पे।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा, महाराष्ट्र राज्य सरकारचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, राजश्री शाहू महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. हम संघर्षों के आदी है, हम संघर्षों के आदी है। पीआय अशोक घोरबांडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल, पीआय अशोक घोरबांडवरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. अरे बोल दलिता, संविधान लेके, पेन लेके, संविधान लेके, पेन लेके, बोल मेरे भैया, बोल मेरी बहना, बोल मेरे काका, बोल भीम सैनिका, जोर से बोल, ताकत से बोल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बोल मेरी मौसी, बोल मेरे चाचा, बोल मेरा भैया. करायचं काय? परभणी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. परभणी पोलीस मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. सरकार बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान आमच्या हक्काचं. मोदी सरकार होश द्या, होश द्या. सरकार आमच्या डरती है, सरकार आमच्या डरती है. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. कुटुंबाचा पुनर्वसन. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. आंबेडकर या कृतीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान आमच्या हक्काचं, संविधान आमच्या हक्काचं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.